तुमच्या कपाशीवर सध्याच्या परिस्थितीमध्ये जर पांढरी माशी, थ्रिप्स आणि लाल कोळी अशा तीन किडी जर दिसत असेल तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून असं एक कीटकनाशक सांगणार आहे जेणेकरून तुमच्या कपाशीवरती पांढरी माशी, थ्रिप्स आणि लाल कोळी एकाच औषधामध्ये येते नियंत्रित होईल. आता ते कोणतं, तर बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीचं बेस्ट मॅन हे एक असं कीटकनाशक आहे की तुमच्या कपाशीवर जर तुम्ही फवारणी केलं तर तुमचा कपाशीवरचा थ्रिप्स, पांढरी माशी आणि लाल कोळी हे शंभर टक्के तिथे नियंत्रणात येऊन जाईल. आता याच्यामध्ये घटक कोणता आहे, तर याच्यामध्ये घटक आहे टॉल्फेन पायराईट, त्यानंतर ॲबॅमॅक्टिन आणि याच्यामध्ये फिप्रोनिल असे तीन घटक एकत्रित कॉम्बिनेशनमध्ये दिल्या असल्यामुळे जबरदस्त रिझल्ट तुम्हाला कपाशीवर याचा दिसून येईल. हे कीटकनाशक वापरत असताना तुम्हाला तुमच्या कपाशी तिसरी तसेच चौथी फवारणी असेल तर तुम्ही याचा सुद्धा उपयोग करू शकता. जबरदस्त कीटकनाशक आहे. ज्यांनी वापरलं असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा रिझल्ट कसा मिळाला. धन्यवाद.